आमच्या नवीन पिढीसाठी आबा, तुमचा पहिला पगार, तो आकडाच ऐकायला त्यांना आवडेल, कारण आता लाखांमध्ये खेळतायत लोक.
पहिला 35, पहिला पगार 35
35 रुपये मासिक पगार हे त्या काळातला, म्हणजे त्या काळातल्या सगळ्याच गुरुजनांच्या शंभरीच्या आतच सगळे 35 रुपये पगार.
पगार त्या काळाला. हो, सगळं.
आता त्यावेळेची महागाई कमी होती किंवा काय होती तरी पण
महागाई म्हणजे 4 आण्याला 1 किलो साखर,
हा, हे जरा समजू देत नवीन पिढीला आता जेव्हा.
4 आणा 1 किलो साखर, 2 रुपयाला 1 किलो मटण.
2 रुपये किलो मटण,
मटण ती अवस्था होती त्यावेळेला.
म्हणजे स्वस्ताई म्हणतात ते, तो प्रकार होता स्वस्ताई.
त्यामुळे स्वतः पैसे नाही.
अच्छा, तुमच्या काळात पैशाचं जे नाणी वगैरे होती ती कशी, म्हणजे कुठली होती? डब्बू पैसा असा एक प्रकार मी ऐकलाय, तो काय प्रकार होता?
डबू पैसा, डबू पैसा म्हणजे डबल मोठा पैसा असायचा तो, पैशापेक्षा मोठा डबल.
अच्छा अच्छा, हां हां.
आणि
त्याची व्हॅल्यू काय असायची? म्हणजे 1 पैसा, 2 पैसा, त्याची 2 पैशाचा एक डब्बू पैसा.
दोन पैसे, दोन पैसे. हा, डबल.
म्हणजे तुमच्या काळात 1 पैसा, डब्बू पैसा, 3 पैसे पण असायचे का?
नाही नाही, तीन नाही, चार नाही, चार तास पावली.
नाणं 3 पैशाचं नाही ना? 4चं. बरं, हां हां. आणि आणेवारी असायची ना?
8 50 पैसे.
16 आण्याचा जवळजवळ रुपया असं मानलं जायचं असं व्यवहारातलं ते साधन.
हो हो हो, 50 पैसे. ना ना.
हां हां.